हाय, हॅलो, नमस्कार. मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर तुम्ही आता कालचा व्हिडिओ बघितलाच असेल. तर काल आम्ही म्हणजे सुवासनी जेवणाचा पण कार्यक्रम केलेला होता. तर मग आता त्याच्या पुढचा हा व्हिडिओ आहे. तर मग सर्व काही आवरल्यानंतर आता आम्ही बसनंच प्रवास केला. तर मग आता येथे आम्ही आता स्वामीनारायण मंदिरामध्ये पण आलेलो होतो, सर्व आलेलो होतो आम्ही. तर येथे खूप छान असा परिसर पण आहे. सुवासनी जेवणाचा कार्यक्रम झाल्यानंतर आम्हाला जायचं होतं दोघींना पण, पण सोनाल दिदी बोलले की म्हणे तुम्हाला स्वामीनारायण मंदिरामध्ये पण घेऊन जाते, तर मग आजचे दिवस थांबा. तर मग आम्ही दोघी आजचे दिवस थांबलेलो होतो. तर मग चला, व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा. तर पुढे तुम्हाला सर्व काही दाखवणार आहे. तर चला, स्वामीनारायणच्या मंदिरामध्ये आल्यानंतर ही संध्याकाळचीच वेळ होती, तर म्हणजे दिवे लागण्याचीच वेळ होती. तर मग येथे खूप छान वातावरण होतं आणि तिथला परिसर पण खूप छान होता. तर मग आम्ही थोडं संध्याकाळच्याच वेळेस आलेलो होतो. तर मग येथे सर्व काही लाईटी वगैरे लागण्याच्याच वेळेला आलेलो होतो. पण मग खूप छान वाटत होतं. लाईटी लावल्यानंतर खूप छान असं वाटत होतं. तर बघू शकता तुम्ही पण. तर येथे तुम्ही बघू शकता, खूप छान असं कोरीव काम केल्यासारखं खांब वगैरे सर्व काही छान असं आखीव रेखीव बनवलेलं होतं. तर इथे आल्यानंतर खूप छान असं वाटलं. तर तुम्ही पण बघू शकता, तर किती बारीक डिझाईन बनवलेली आहे. तर हे बघा येथे, तर खूपच छान असं तयार केलेलं आहे.
आणि आतमध्ये पण तुम्ही बघू शकता, तर सर्व काही असं पूर्ण खांबांना अशी बारीक डिझाईन बनवलेली आहे. तर वरती पण असं खूप छान बनवलेलं आहे. तर तुम्ही एकदा नाशिकला आल्यानंतर एकदा नक्की स्वामीनारायण मंदिरमध्ये भेट द्या. तर खूप छान असं मंदिर पण बांधलेलं आहे आणि तिथला परिसर पण खूप छान आहे. तर तुम्ही बघू शकता. आणि या मंदिरामध्ये आम्ही फर्स्ट टाईम आलेलो होतो, तर म्हणजे खूपच मनमोहून गेल्यासारखं असं वातावरण पण होतं आणि तिथलं म्हणजे परिसर वगैरे सर्व काही आणि मंदिराची सर्व काही सजावट वगैरे सर्व छान असं केलेलं होतं. आणि तेथे सर्व काही आंब्यांचंच सगळे प्रकार लावलेले होते. तर 75वावं काहीतरी वर्धापन दिन असेल कदाचित. तर सर्व काही छान असं केलेले होते आणि प्रत्येक मूर्तीजवळ त्यांनी आंबे वगैरे सर्व काही असं ठेवलेले होते. आणि तुम्ही हे बघू शकता, खूप छान असं मूर्त्या पण बनवलेल्या आहेत. तर कोरीव कामासारखंच बनवलेलं आहे आणि हे वरुण देव हे सर्व खूप छान असं केलेलं आहे त्यांनी. तर येथे सर्व काही असं जुन्या वस्तू, चप्पल वगैरे आणि अंथरायचं पण सर्व काही असं जुनं जतन करून ठेवलेलं आहे. तर मग येथे छान अशा मूर्त्या पण तयार केलेल्या होत्या आणि हे सर्व काही त्या मंदिराचं स्ट्रक्चर बनवलेलं आहे. तर मग असं ते कसं बनवलेलं आहे ते सर्व काही असं फोटो तेथे लावलेला होता. तर मग मी तेथे थोडासा व्हिडिओ पण क्लिक केला होता. आणि मग त्यानंतर आम्ही दर्शन वगैरे झाल्यानंतर आम्हाला मग पुढच्या पण याला जायचं होतं, त्यामुळे आम्ही पटकन असं दर्शन घेतलं आणि थोडे फोटो वगैरे सर्व काही शूट केल्यानंतर मग आम्ही पुढे पण निघालेलो होतो. तर मग आम्हाला पुढे डीमार्टला जायचं होतं, तर आम्हाला येथे रिक्षाच भेटत नव्हती. तर मग थोडं पुढे आल्यानंतर मग एक रिक्षा भेटली. तर मग आम्ही सर्व एका रिक्षामध्ये बसलेलो होतो. तर मग आम्हाला आता डीमार्टला जायचं होतं. तर मग त्या दादांनी आम्हाला पूर्ण आतमध्येच रिक्षा घेऊन आणि तेथे सोडून दिलेलं होतं. तर मग आम्ही येथे सर्व उतरलेलो होतो आणि डीमार्टला आम्ही पहिल्यांदाच आलेलो होतो, तर आम्हाला काही एवढा अनुभव नव्हता. तर मग नणंदबाई होत्या सोबत, म्हणजे सोनाली दिदी होत्या सोबत आमच्या. मग त्यांनी आम्हाला सांगितलं इकडनं जायचं आहे असं.
येथे आपल्यासोबत मोबाईल, पॉकेट वगैरे सर्व काही असं असतं. तर मग इथे एक बॅग दिली जाते आणि त्यामध्ये सर्व काही सील करून असं पॅक करून दिलेलं जातं बॅगमध्ये. तर मग ती बॅग आपल्यासोबतच ठेवायची. तर मग येथे आम्ही एंट्री केलेली होती. तर मग चाललं होतं काय खरेदी करायची वगैरे असं. तर आम्हाला बघण्यासाठीच यायचं होतं, पण आम्हाला काही खरेदी वगैरे एवढी नव्हती करायची, बघायचंच होतं. त्यामुळे मग नणंदबाई बोलल्या की चला माझ्यासोबत असं. तर मग आता येथे जाऊबाईंनी एक मारीगोल्डचा बिस्किटचा पुडा घेतलेला होता. आणि डीमार्टला प्रत्येक सेक्शन वेगवेगळं असतं. तर मग येथे सर्व काही मसाल्यांचंच होतं आणि वेगवेगळ्या ठिकाणी भरपूर असं व्हरायटी सर्व काही अशा लावलेल्या होत्या. तर मग प्रत्येक सेक्शनमध्ये वेगवेगळं असं लावलेलं होतं. तर मग आम्ही फर्स्ट टाईमच बघितलं होतं, त्यामुळे आम्हाला म्हणजे असं नवलच होतं. तर मग येथे सर्व स्टेशनरींचंच सेक्शन होतं आणि इकडं सर्व काही कपड्यांचं लावलेलं होतं. तर मग येथे छान असे ड्रेस वगैरे लावलेले होते. तर मग आम्हाला ड्रेस बघायचे होते, पण मग काय असं एवढं मनासारखे नाही भेटले, त्यामुळे मग आम्ही काही घेतले नाही. तर मग येथे एक ओढण्यांचं पण सेक्शन होतं, सर्व काही असं छान वगैरे लावलेलं होतं. असं आम्ही टीव्हीत, मोबाईलमध्ये असं व्हिडिओमध्ये बघितलेलं होतं, पण मग असं समोर जाऊन असं बघितलेलंच नव्हतं. तर मग आम्ही फर्स्ट टाईम आता येथे आलेलो होतो. तर मग माझा तर पहिलाच अनुभव आहे, त्यामुळे मग आम्ही येथे आलेलो होतो. पण मग शंभू काही आम्हाला असं काही बघून देत नव्हता, तो खूपच त्रास देत होता. तर मग आम्ही अशी ट्रॉली घेतलेली होती, त्याला ते त्यात बसवलेलं होतं, पण तो त्यात काही बसत नव्हता. पण मग त्यानं खूपच असा थोडा त्रास दिलेला होता त्याला. यात मी बसवत होते, पण तो काही बसतच नव्हता. तर तो उचलून घे म्हणत होता आणि उचलून घेतलेलं होतं, पण रडत होता तो, असं झालं होतं. तर मग येथे मी त्याला मग खाली ठेवल्यानंतर मग आता तो मोकळा खेळत होता. मग येथे दोन नॅपकिन बघितले असे हँड हात पुसण्यासाठी. तर मग एक टॉवेल घ्यायचा होता शंभूसाठी. तर मग येथे मग असा नरम टॉवेल घ्यायचा होता. तर मग येथे खाली शंभू खेळत होता, त्यामुळे मला घेता आलं, नाहीतर मग तो असं खाली उतरतच नव्हता. तर मग येथे तो टॉवेलसोबतच खेळत होता. तर जाऊ नणंदबाई असं बोलत होत्या का हा टॉवेल घ्या, नाहीतर हा म्हणजे मग मला तो पिंक कलरचाच आवडलेला होता, मग तोच घेतलेला होता. तर सर्व काही असं खूप होतं, पण मग घेण्यासारखं असं. पण मग शंभूमुळे मला काहीच घेता आले नाही, असं झालं. आणि येथे शंभूला खाली खेळण्यासाठी ठेवलेलं होतं. तर मग त्याला खूपच असं बघितल्यानंतर आनंद झाला आणि मग तो त्यानंतर माझ्यासोबत येतच नव्हता. तर मग त्याला भरपूर वेळ मी त्याला खेळवल्यानंतर मग आता उचलून घेऊन चाललेले होते. तर मग येथे सर्व काही बॉटलचंच लावलेलं आहे. तर मग मला एक स्वरासाठी अशी स्टीलची बॉटल पण बघायची होती. तर मग येथे सर्व काही पॅन वगैरे शेगड्या सर्व काही असं ठेवलेलं होतं. तर मला मग अशी स्टील टाईप बॉटल घ्यायची होती. तर मग येथे मी बॉटल बघण्यासाठी आलेले होते. तर ही बॉटल 150 रुपयाची बॉटल होती. तर मग मला म्हणजे स्वराला आत्ता सध्या घ्यायची होती, पावसाळ्याचीच घ्यायची होती. उन्हाळ्याचे पाणी गरम होतं, पण मग पावसाळ्याचीच घ्यायची होती ही स्टीलची बॉटल अशी. आणि मग मला पण एक घ्यायची होती, तर मग एक घेतलेली होती मी. तर ती पण 200 रुपयाची घेतलेली होती आणि स्वरासाठी 150 रुपयाची घेतलेली होती. तर मग त्यानंतर मग येथे सर्व काही शॅम्पूंचंच लावलेलं आहे आणि येथे तेलाच्या बॉटल वगैरे सर्व काही असं ठेवलेलं होतं. आणि तेथे आम्हाला भरपूर उशीर झालेला होता, 9:45 वाजलेले होते. मग त्यानंतर काही व्हिडिओ शूट नाही केलेला मी. तर मग दुसऱ्या दिवशी सर्व काही आमचं आवरल्यानंतर आता आम्ही निघालेलो होतो दोघी पण. तर मग आम्हाला बसनंच निघायचं होतं. तर मग येथे सोनाल दिदीने आम्हाला दोघींना पण सारख्या सेम साड्या नेसवलेल्या आहे, म्हणजे नवीनच साड्या आहे. तर मग दोघींना पण साड्या नेसवलेल्या होत्या. तर मग आता सोनाल दिदी पण आमच्यासोबतच येणार आहेत. तर मग त्या चिंचखेडला थांबणार आहे. तर मग मला पुढे बहादुरीला जायचं होतं, माहेरीच होते मी, तर तिथूनच आलेले होते. तर मग आम्ही सर्व चाललेलो आहोत. तर मग तुम्ही बघू शकता, आता आम्ही सर्व काय आता बसनंच जाणार आहोत. तर मग सर्व बसनंच प्रवास करायचा होता. तर मला पण पुढे बहादुरीला पण बसनंच जायचं होतं. तर चला, आजचा व्हिडिओ असा होता. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तर चला, बाय.